जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपट गृहात जाऊनच. पण गेल्या वर्षी आम्ही म्हणालो होतो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि तब्बल एक वर्षानंतर बाप्पांचं आगमन झालंय. लेट पण थेट, एक नव्हे तर तब्बल 7 दिवसांसाठी बाप्पांचं आगमन झालंय. हा आनंद आम्हाला शब्दात सांगता येणार नाही. तर आज आम्ही निघालोय बाप्पांच्या दर्शनासाठी, ते पण कुठे? आमच्या अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार गणेश उत्सव मंडळामध्ये. तब्बल 39 वर्ष झाली आमचा माथाडी कामगार वर्ग मोठ्या श्रद्धेने, भक्तीने, आनंदाने हा गणेश उत्सव साजरा करत असतो. अशा ठिकाणी आम्ही निघालोय. बघू शकता तुम्ही पुढे अण्णासाहेब पाटील गणेश उत्सव मंडळ अलिबाग. जवळपास 39 वर्ष झाली माथाडी कामगारांच्या सेवेमध्ये, 39 वर्ष झाली. चला तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो पूर्ण.
वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या.
अशा प्रकारे मंडळाने अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता. खूप सुंदर असं डेकोरेशन आमच्या माथाडी वर्गाने केलेलं आहे. अतिशय सुंदर, दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन आमचा माथाडी वर्ग इथं करत असतो आणि त्याहूनही अधिक सुंदर असं यावर्षी डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे हे डेकोरेशन अतिशय सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि इथं सर्व सोय डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर प्रसादाची सोय आणि प्रसादासाठी वाटपासाठी बसलेले आहेत विक्रम, आमचे साथी कामगार, त्याच्यानंतर राहुल आणि सर्वात रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेले बिराजदार. प्रसादाची सोय पण आहे इथं.
फायनली बाप्पांचं दर्शन झालं. दरवर्षी या मंडळाचं आयोजन खूप सुंदर असतं, परंतु या वर्षी त्याहूनही अति सुंदर असं आयोजन या मंडळाने केलेलं आहे. सल्यूट आहे त्या कमिटी मेंबरांना, कारण बाप्पांची मूर्ती अप्रतिम, डेकोरेशन डोळ्याचं पारणं फेडणार. पुन्हा एकदा सल्यूट आहे कमिटी मेंबरांना. राहिला तो विषय म्हणजे नियोजनाचा. माथाडी कामगार गणेशोत्सव मंडळाने आतापर्यंत अनेक कार्यक्रम राबवलेत. त्यामध्ये मग असेल चित्रकला स्पर्धा, भजनांचे कार्यक्रम, संगीत खुर्ची, लहान मुलांचे वेगवेगळे खेळ, पहिली ते 15वी या विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढवण्याचं आणि त्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना योग्य ते बक्षीस देण्याचं काम या गणेश उत्सव मंडळाने केलेलं आहे. अशा या बाप्पांचं दर्शन घ्यायचं असेल तर अलिबागपासून 7 किलोमीटर अंतरावरती आरसीएफ काटा गेटच्या बाजूला सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी बाप्पांच्या दर्शनासाठी यायचं आहे. राहिला विषय शेवटचा विषय तो म्हणजे आजपर्यंत आम्ही बाप्पांकडे काहीच मागितलं नाही, कारण आम्हाला आमच्या मेहनतीवरती विश्वास होता. परंतु मेहनतीबरोबर बाप्पांचा आशीर्वाद सुद्धा लागतो. म्हणून बाप्पांकडे आज एक मागणं केलं, ते म्हणजे बाप्पा, आजपर्यंत मी अनेक सिनेमा पाहिले, परंतु आज मला माझ्या माथाडी बांधवाने रक्ताचं पाणी केलं. त्यांच्या मेहनतीची चीज म्हणून मला आज माझ्या माथाडी बांधवांना फिक्स पगार हा चित्रपट मोठ्या पडद्यावरती पाहायचा आहे. गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असाल तर एक लाईक, एक कमेंट आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं नक्की लिहा. हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.